सगळ्यांना शुभ सकाळ. तर आले कामावर, बसने आले आणि लय थंडी आहे आज, त्याच्यामुळे मी स्टॉल आणला आहे अंगावर, लय गार लागतंय. तर चला सकाळचं वातावरण बघा, 6 वाजलेले आहेत, बसने आले. आणि कालपासून लाईट नाही आहे आमच्याकडं. काल दुपारी 12 वाजल्यापासून गेलेली लाईट आहे, तर दिवसभर पण नाही आली, रात्री नाही आली, त्याच्यामुळं मोबाईलला काही चार्जिंग नाही आहे. तर आता चार्जिंग झाल्यावर आता व्हिडिओ येणार. तर चला हाय सगळ्यांना. तर आले घरी आता मी कामावरून. आता वाजलेत 12 आणि समोसा पाव आणलाय. तर आता पहिलं खाऊन घेते थोडंसं. तशी मटकीची उसळ बनवली, मटकी म्हणजे मुगाची उसळ बनवली आणि चपाती बनवून गेले होते. पण आता आता गरम समोसे दिसले तर घेतले आणि म्हटलं चला आता खावा, मग बाकीचं काम करते आता घरातलं. आणि काल 12 वाजता लाईट गेलेली, आत्ता 12 वाजले तरी अजून लाईट आली नाही. आणि घरातलं म्हणजे फ्रीज वगैरे सगळं बंदच आहे, सगळं भाजीपाला बाहेरच ठेवलेला आहे. काय करावं आता, कधी येते काय माहिती, हे टेन्शन झालं त्या लाईटीचं पण. चला करते जेवण, बाकीचं आता नंतर बोलते.